नमस्कार मित्रांनो, तुमच्या स्वप्नातील जमीन आता हक्काची होणार आहे. आज आपण बोलणार आहोत एका अशा योजनेबद्दल जी भूमिहीन कुटुंबाच्या आयुष्यात क्रांती घडवू शकते. कर्मवीर दादासाहेब गायकवाड सबलीकरण आणि स्वाभिमान योजना. महाराष्ट्रातील अनेक कुटुंब आजही मजुरी करून आपला उदरनिर्वाह करत आहेत. त्यांच्या हातात कौशल्य आहे, मेहनत आहे, पण त्यांच्याकडे जमीन नाही. हीच गोष्ट लक्षात घेऊन महाराष्ट्र शासनाने सुरू केली आहे ही विशेष योजना. ही योजना अनुसूचित जाती आणि नवबौद्ध घटकातील भूमिहीन कुटुंबांसाठी आहे. या योजनेचा उद्देश सामाजिक आणि आर्थिकदृष्ट्या दुर्बल घटकांना स्वबळावर उभं राहण्याची संधी देणे हा आहे. मित्रांनो, या योजनेचे फायदे काय आहेत ते बघूया. 100% सरकारी अनुदान, थेट 4 एकरपर्यंत शेतीयोग्य जमीन मिळते. अर्जदाराकडून कोणतीही गुंतवणूक होत नाही. कायदेशीर, पारदर्शक आणि सरकारमान्य प्रक्रिया आहे. अशी सुवर्ण संधी फारच कमी वेळा येते. या योजनेचा लाभ कोण घेऊ शकतं ते पाहूया आणि पात्रतेच्या अटी काय आहेत ते सुद्धा पाहूया. अर्जदार हा अनुसूचित जाती किंवा नवबौद्ध घटकातील असावा. भूमिहीन कुटुंबाच्या यादीत नाव असणे गरजेचे आहे. याआधी अशी शासकीय जमीन योजना लाभलेली नसावी. अर्ज केलेली जमीन शेतीयोग्य असणे म्हणजेच डोंगर उतार, खडकाळ किंवा क्षारयुक्त जमीन नको. जमीन विक्रीस इच्छुक व्यक्तीची मालकी ही स्पष्ट असणे गरजेचे आहे. चला आता पाहूया या योजनेसाठी अर्ज कसा करायचा ते. जमीन विक्रीस इच्छुक व्यक्तीने शासनाकडे अर्ज करावा. अर्ज पाठवण्यासाठी संबंधित जिल्हा समाज कल्याण कार्यालयामध्ये अर्ज पाठवता येतो. कायमची मालकी दर्शवणारी कागदपत्रे म्हणजेच सातबारा उतारा, 8 अ उतारा, मूल्यांकन पत्रक, निबंधक कार्यालयाचे दस्तऐवज, इतर कायदेशीर कागदे ही जोडणे आवश्यक आहे. सरकारी समिती अर्जदाराची पात्रता तपासते आणि शेवटी जमीन मंजूर करते. मित्रांनो, या ठिकाणी तुम्हाला कोरडवाहू जिरायती जमिनीसाठी 4 एकर जमीन ही मिळू शकते आणि त्यासाठी प्रति एकर 5 लाख रुपये हे मिळणार आहेत. बागायती ओलिताखालील जमिनीसाठी 2 एकर जमीन आणि प्रति एकर 8 लाख रुपये हे मिळतील. यामध्ये सर्व रक्कम ही सरकारकडून थेट दिली जाते. लाभार्थ्यांना कोणतीही आर्थिक जबाबदारी नसते. शेती करून कुटुंबाचा उदरनिर्वाह शक्य होतो. मजुरीवरील अवलंबित्व कमी होतं. स्वतःची जमीन असणं ही प्रतिष्ठेची बाब आहे. समाजात मान मिळतो. लाभार्थी जमीन गहाण ठेवून कर्ज घेऊन शेतीविषयक लघु उद्योग देखील सुरू करू शकतात. मित्रांनो, यासाठी काही नियम व अटी आहेत. त्या म्हणजे जमीन फक्त शेतीसाठी वापरणे बंधनकारक आहे. विक्री किंवा हस्तांतरणासाठी 10 वर्षाची बंदी लागू शकते.
जमीन मिळाल्यानंतर जमाबंदी दस्तऐवजांवर नाव नोंदवणे अनिवार्य आहे. ऑनलाईन अर्ज करण्यासाठी तुम्हाला सामाजिक न्याय विभाग, महाराष्ट्र सरकारच्या अधिकृत संकेतस्थळावर जाऊन अर्ज करायचा आहे. मित्रांनो, जमीन ही पूर्वी केवळ वारसा हक्काने मिळत होती, पण आता ही संधी शासन सर्वसामान्यांसाठी खुली करत आहे, तेही कोणतीही गुंतवणूक न करता. जर तुम्ही पात्र असाल तर ही योजना तुमच्या कुटुंबाच्या भविष्याची दिशा बदलू शकते. आता वेळ आहे माहिती मिळवण्याची नाही, तर कृती करण्याची. तर मित्रांनो, शेतजमीन मिळवण्याचं हे स्वप्न आता शक्य होणार आहे, सरकारसोबत कायदेशीररित्या आणि संपूर्ण माहितीसह. आजच अर्ज करा आणि तुमचं भविष्य स्वतःच्या हातात घ्या. तर मित्रांनो, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि Subscribe करायला विसरू नका. आणखी अशाच महत्त्वाच्या योजना आपण घेऊन येणारच आहोत. तोपर्यंत धन्यवाद.